आहे ना.
महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल, कोणतीही वस्तू घ्या फक्त तीस रुपये.
नमस्कार मित्रांनो, कशात सर्वजण मजेत? आपल्या Kokani samir युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आज आपण पणदेरीमध्ये आहोत आणि चंडिका देवीच्या मंदिरामध्ये आज जत्रा आहे. पूर्ण जेवढे बारावाडे आहेत इकडे पणदेरीमध्ये, त्या बारावाड्याची जेवढी लोक आहेत, माणसं आहेत, तेवढे आज चंडिका देवीच्या मंदिरामध्ये येणार आहेत. तर आज आपण तिकडे जाणार आहोत ब्लॉगिंग करण्यासाठी चंडिका देवीच्या मंदिराजवळ. की कोणते कोणते दुकानं तिकडे लावलेले आहेत, कलिंगड वगैरे भरपूर अशी दुकानं लावलेले आहेत. तर आपण जाणार आहोत तिकडे बघण्यासाठी. त्याआधी आपण इकडे बसलेलो आहोत झाडाखाली. तुम्ही इकडे बघा, कोकणामधील अशी सुंदर अशी जागा कोकणामध्ये तुम्ही बघत आहात. आपण या झाडाखाली बसलेलो आहोत आणि एकदम थंडगार अशी हवा इकडे लागत आहे, म्हणून आपण इथं आंब्याखाली शूटिंग करण्यासाठी आलेलो आहोत. आणि समोरच चंडिका देवीचा प्रवेशद्वार आहे. तर बघा तिकडे वरती रोडच्या वरती चंडिका देवीचं मंदिर आहे. आता आपण जाणार आहोत तिकडे. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ आवडल्यास आपले व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आपण आता जाऊया मंदिराजवळ. बघा आम्ही इकडे तिघ जण आहोत आणि खूप ऊन लागत आहे इकडे, म्हणून आम्ही इकडे झाडाखाली गेलो होतो. पाठी पाठीमागे तुम्ही बघत आहात मोठासा झाड आहे आंब्याचा, आणि आंब्याचा सीझन आता चालू आहे. चला तर आपण मंदिराजवळ आता जात आहोत. मित्रांनो, हा बघा चंडिका देवीचा प्रवेशद्वार. तर आता आपण हा प्रवेशद्वारामधून आपण जात आहोत मंदिराजवळ. जत्रा आहे. चंडिका देवीच्या मंदिराजवळ आलेलो आहोत. तुम्ही इकडे बघत आहात, अजून पब्लिक आलेली नाही इकडे. तीन वाजायला आलेले आहेत आता सध्या. तर तर मित्र आता आपण आतमध्ये जाऊन येऊया एकदा. मित्रांनो, पहिले तर आपण आता जाऊया चंडिका देवीच्या मंदिरामध्ये. हा बघा इकडे तुम्ही बघत आहात चंडिका देवीचं मंदिर. आणि समोर आपली चंडिका देवी आहे. तर मित्रांनो, तुम्ही इकडे समोर बघत आहात उंच असे उंच डोंगर इकडे आहेत आणि त्या डोंगराच्या खालती इकडे चंडिका देवीचं मंदिर आहे. तर मित्रांनो, त्या समोरच्या साईडला आंबोण्याचा डोंगर आहे उंच असा, आणि ह्या साईडला आहे इकडे वरती आसावले साईड इकडे आहे, तो आसावलेचा डोंगर आहे तिकडे वरती. आणि त्या आसावलेच्या डोंगराच्या इकडे वरच्या साईडला तर समोर तिकडे वरती तुम्ही बघत आहात टाकवलीचा डोंगर आहे वरती.
आणि इकडे एक मंदिर आहे. तर मित्रांनो ह्या साईडला इकडे शंकराचं स्थान आहे, शंकराची पिंडी इकडे आहे. चला तर मित्रांनो सर्व पोरं आता हळूहळू येत आहेत इकडे जत्रेमध्ये, चंडिका देवीच्या जत्रेमध्ये इकडे सर्व पोरं येत आहेत हळूहळू. बघा तुम्ही इकडे बघत आहात. आता खरं म्हणजे मजा येणार आहे इकडे बघा. चला तर मित्रांनो इकडे आता सर्व पोरं इकडे जत्रेसाठी आलेले आहेत आणि आता काय इकडे जम्पिंग मध्ये पोरं जात आहेत. तर आता चला तर आता सर्व लहान पोरं जेवढे आहेत त्याच्यामध्ये मजा करणार ते बघा. इकडे दोन दोन आहेत जम्पिंग त्यासाठी काय आहे हा बघा. तर मित्रांनो आपण यांच्याकडनं थोडी माहिती घेऊया. तुमचं गाव कुठलं?
हा, खेडे.
खेडे. कुठे खेड्यामध्ये?
खेडे भोसरीत राहतो, रेल्वे स्टेशनला जवळ.
आणि
दरवर्षीप्रमाणे तुमच्या इथे आम्ही येतो.
आज आजपर्यंत किती वर्ष तुम्हाला इकडे झाली पणदेरीमध्ये?
आम्ही इथे आज पाचवा वर्ष आहे.
पाचवा वर्ष. तर मित्रांनो इकडे पाच वर्ष झाले इकडे यांचा जम्पिंगचा जो सट आहे तो इकडे लाव दरवर्षीप्रमाणे इकडे येत असतात. आणि तुम्ही बघा तिकडे पाठीमागे पोरं आतमध्ये मजा करत आहेत. इकडे तुम्ही बघत आहे दोघं जण आहेत, पणदेरी दंडनगरीवरचे आहेत. आदित्य आणि यश काहीतरी नाव आहे त्यांचे. आणि इकडे आपल्या इकडे पाटसवाडीतल्या इकडे साहिल आहे. आणि हे दोघं जण जम्पिंग मध्ये आहेत आता. तर मित्रांनो तुम्ही इकडे बघत आहात मार्केट हळूहळू हा भरत आहे जत्रेमध्ये. आणि इकडे तुम्ही बघत आहात मंचुरियन्स वगैरे इकडे आहेत. बघा चंडिका देवीच्या जत्रेमध्ये तुम्ही इकडे बघत आहात मंचुरियन्स बनवण्यासाठी. तुमचं नाव काय?
माझं नाव लक्ष्मण गोरे.
गाव कुठलं?
आम्ही लय लांबून आलो, खेडवरून आलो.
खेड.
हा, आम्हाला जवळजवळ पंधरा वर्ष झाले आम्ही इथं जत्रा करतो.
तरी पण किती वर्ष तुम्ही इकडे येता?
पहिले वरती दुकानं लागायची, तेव्हा मंदिर वगैरे झालं नव्हतं.
हा बरोबर. हा
आता मंदिर झाल्यापासून इकडे खाली लागतं.
हा हळूहळू पूर्ण आपण मार्केटमध्ये आता जाणार आहोत. हा बघा इकडे गॉगल्स वगैरे ह्या साईडला तुम्ही इकडे बघा गॉगल वगैरे इकडे आहेत. आणि घड्याळ वगैरे इकडे पोरं सर्व इथे जमा झालेले आहेत खास गॉगल वगैरे घेण्यासाठी. हे बघा, हा बघा तुम्ही इकडे बघत आहात हा पूर्ण इकडे सेल लागलेला आहे. तुम्ही इकडे बघा कलिंगड वगैरे इकडे आलेले आहेत. बघा तुमचं नाव सांगा जरा. तर मित्रांनो अशा पद्धतीने हा पूर्ण असा मार्केट भरलेला आहे इकडे. बघा आता हळूहळू इकडे पब्लिक येणार आहे आणि पूर्ण हा मार्केट जो चंडिका देवीच्या मंदिराजवळ हा जो जत्रा भरलेला आहे ते पूर्ण इकडे फुल होणार आहे ह्या साईडला. मित्रांनो इकडे ह्या साईडला पण मंचुरियनचं दुकान आहे बघा ह्या साईडला इकडे. हा इकडे पण मंचुरियन्स वगैरे आहेत. आणि इकडे पुन्हा मार्केट आता फुल होत आहे हळूहळू.
तर मित्रांनो अशा पद्धतीने जत्रा आता भरलेली आहे इकडे, हळूहळू अजून भरत आहे. अजून आपले चार वाजले नाहीत मित्रांनो. चार वाजता पूर्ण पब्लिक इकडे असते. आज हळूहळू पब्लिक येत आहे हळूहळू. तर आता मित्रांनो आपण ह्या दुकानामध्ये आता मुलाखती घेऊया यांची.
हा, पारेख स्वीट मार्ट.
हा, तर तुम्ही इथे किती वर्षापासून दुकान टाकता?
हा आपला जत्रा ओपनिंग झाल्यापासून गेले तीस वर्ष, तीस पस्तीस वर्ष चालू आहे.
म्हणजे तीस पस्तीस वर्ष तुम्हाला इथे झालेले आहेत हा धंदा खोलण्यासाठी.
होय, हा,
हा इकडे मित्रांनो तुम्ही इकडे बघत आहात मिठाई आहे
हे सगळे आयटम्स आहे आणि जसं आपल्या चांगल्या तुपातलं आहे.
चांगल्या. तुम्ही म्हणजे घरात बनवलं की घरगुती आहे ना सर्व?
हा घरगुती आहे, म- म- मारवाडी स्वीट नाही.
हा, तर मित्रांनो पुन्हा इकडे जेवढा हा तुम्ही समोर बघत आहात हा सर्व घरगुती आहे.
हा घ- घरगुती बा- हा घरगुती तुपातले आयटम आहे ते. हे प्रकार आहे. हा हा,
हा दाखवा. धन्यवाद थोडी माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
अजून थोडी थोडीशी माहिती दिली तर बरोबर या पूर्ण स-
हा परिसरामध्ये बरीचशी दुकाने येतात वेगवेगळी. ही सातारा साईडची आहेत अगदी, हे कटलरीवाले सगळे, हा हे अगदी चणेवाले वेगवेगळ्या ठिकाणावरून येतात. ही जत्रा आपली चांगल्या पद्धतीने भरली जाते.
चला आता आपण हा
कोरोनाच्या काळात दोन वर्ष बंद होती, त्यामुळे आम्हाला जरा प्रॉब्लेम आले. ही यात्राच भरली नाही.
चला तर मित्रांनो आपण पुढच्या दुकानामध्ये आलेलो आहोत. इकडे तुम्ही थोडी माहिती सांगा इकडची. तुम्ही किती वर्ष अं, इकडे दुकान वगैरे टाकता?
आम्ही पाच सहा वर्ष करतो यात्रा. काय हे चंडिका देवीचं मंदिर आमचं चांगलं आहे. काय धंदा पाण्याचं पण आहे. यात्रा भरते. तीन चार पाच सहा वर्ष आम्ही करतो यात्रा.
तुम्ही किती वर्ष करता?
पाच सहा वर्ष करतो.
पाच सहा वर्षे.
हां.
तर मित्रांनो इकडे पाच सहा वर्ष इकडे अ, चैत्रीच्या दिवशी इकडे दुकान टाकतात. आणि हा, तर मित्रांनो यांचं पंधरीमध्ये पण एक दुकान आहे, अ, मंगेश वारे म्हणून.
देरी मंगेश वारे, मंगेश वारे म्हणून. हां, आमच्या गावात कासार आहेत सांग. आमच्या गावात कासार आहेत ते.
हा, आमच्या अ, पणदेरी गावातले एक कासार आहेत. आणि इकडे अ, बघत आहात तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे इकडे अ, बांगड्या वगैरे इकडे आणलेले आहेत बघा. चला तर मित्रांनो आपण इकडे पुढच्या दुकानाकडे फिरूया. आमच्या युट्यूब चॅनलमध्ये माहिती थोडी सांगा, तुम्ही किती वर्ष काम करता की पहिल्यांदा आहे?
तसं नाही म्हटलं तर आज जवळजवळ पन्नास वर्षाचं दुकान आहे.
पन्नास वर्षाचं दुकान आहे तुमचं.
पूर्ण वर्गीच आहे.
इकडे तुम्ही इकडे पण बघू शकतात गोड मिठाई आहे. तिकडे असं गेला तुम्ही बघत आहात समोर घरगुती मिठाई. तर बघा मित्रांनो इकडे पण अ, खेळण्याचं वगैरे इकडे अ, सामान आहे. तुम्ही बघत आहात खेळणी वगैरे आहे तिकडे.
या या सेलकडे या. लक्ष्मी धमाका असेल, कोणतीही एक वस्तू घ्या फक्त तीस रुपये. मोत्याच्या माळा घ्या तीस रुपये, पर्स घ्या तीस रुपये, टॉप्स घ्या तीस रुपये.
तुम्ही समोर पण बघू शकतात अ, भरपूर असे साहित्य पूर्ण सामान इकडे लावलेले आहेत. आता मित्रांनो ह्या वरच्या साईडला पण फिरूया इकडे. हा बघा इकडे चणे शेंगदाण्याचं दुकान आहे इकडे. हा इकडे समोर तुम्ही बघा ते मंडणगडची अ, माणसं आलेली आहेत इकडे चणे शेंगदाणे. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण चणे शेंगदाण्याचं दुकान टाकलेलं आहे. तर हळूहळू आपण आता पुढे फिरूया. भरपूर मोठी व्हिडिओ होत आहे तरी पण. तुमचं नाव काय हो बाबा? नाव काय तुमचं?
गोविंद पवार.
अं, किती वर्ष आली तुम्हाला? किती वर्ष आली इकडे दुकान टाकून?
आम्हाला बरोबर
बरेच वर्ष आले तरी पण. तर मित्रांनो तुम्ही इकडे बघा, तुमचा गाव कोणता बाबा? गाव कोणता?
बारामती.
बारामती. तर मित्रांनो तुम्ही बघा आता बारामतीवरून इकडे आपल्या चंडिका देवीच्या जत्रेसाठी आलेले आहेत. तसेच मित्रांनो आपल्या इकडे धामणे बाबा, दोन गोष्टी सांगा तुम्ही, दोन गोष्टी आपल्या युट्यूब वाल्यांना सांगा.
हा, मी काय सांगणार, पंधरा वर्ष आम्ही इथे आहोत, पंधरा वर्ष.
पंधरा वर्ष आणि तुम्ही राहणार हवेलीमध्ये पंधरीमधलेच आहात आणि तुमचा पंधरीमध्ये एक दुकान आहे वडापावचं दुकान, तुम्ही पूर्ण पंधरीमध्ये फेमस झालेले आहात.
हा, जत्रेला. हा, ते जाऊ दे.
तर तुम्ही बघा आता आपल्या रेवाले मामांचं इकडे दुकान आहे.
पर्स घ्या तीस रुपये, महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल,
या जत्रेबद्दल थोडी दोन माहिती आम्हाला सांगा.
म्हणजे आता पोळ्याच्या परिसरात नाही तेव्हा पब्लिक कमी आहे.
महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल. काय बी घ्या तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये.
पब्लिक कमी आहे. तुम्हाला किती वर्ष आली?
कुंदन चाप घ्या तीस रुपये, बक्कल घ्या तीस रुपये, दैव्यानी फक्त तीस रुपये खरेदी करा.
चाळीस पंचेचाळीस वर्ष. आणि
या या महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल, महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल. कोणतीही वस्तू घ्या फक्त रुपये.
तुम्ही इकडे ह्या साईडला पण बघा.
महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल, कोणतीही वस्तू घ्या फक्त तीस रुपये.
तुमचं नाव काय हो?
बांगडी सेट घ्या तीस रुपये, कुंदन चाप घ्या तीस रुपये, बक्कल घ्या तीस रुपये, देव्यानी सेट घ्या तीस रुपये, काय बी घ्या तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये.
अं, कुठला तुमचं गाव कुठला? महाप्रल. तर मित्रांनो इकडे महाप्रलवरून आलेले आहेत आपल्या चरित्रीमध्ये. किती वर्ष आले तुम्हाला? किती वर्ष आले की पहिल्यांदा आलात?
या या सेलकडे या, कोणतीही वस्तू घ्या फक्त तीस रुपये.
तर मित्रांनो दुसरा वर्ष आहे यांचा इकडे आपल्या पंधरीच्या जत्रेमध्ये. आणि इकडे ते दुकान टाकले दोन वर्ष.
बाजारामध्ये याच वस्तूंची किंमत पन्नास ते साठ रुपये.
इकडे पण मिठाईचं दुकान आहे.
बाजारामध्ये याच वस्तूंची किंमत पन्नास ते साठ रुपये आहे, परंतु आमच्या लक्ष्मी सेलमध्ये याच वस्तूंची किंमत फक्त तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये.
चला तर आता पुढे जाऊया आपण. अजून आपल्याला पुढे जायचं आणि हळूहळू पब्लिक आता वाढत आहे आपल्या इकडे.
काय बी घ्या
तर मित्रांनो तिकडे बघत आहात ह्यासाठी आपल्या चणे शेंगदाणे आहेत. काका तुमचं नाव काय?
भुई सर,
तुम्ही सर कुठून आले?
मापरोलमधून.
तुम्हाला किती वर्ष आली इकडे?
इकडे आम्ही दरवर्षी येतो, बारा तेरा वर्षापासून येतो.
दरवर्षी म्हणजे तरी पण बारा तेरा वर्षापासून इकडे येत आहेत. आणि तुम्ही इकडे तर बघत आहात चणे शेंगदाणे इकडे जत्रेसाठी आपले ठेवलेले आहेत. आणि इकडे आपण जाऊया हळूहळू पुढे जाऊया. हा तुमचं नाव काय?
एकच दुकान आहे आमचं.
एकच दुकान आहे का? हे दोन्ही एकच दुकान आहे तिकडे. चला तर आपण आता पुढे जे आपल्या भरपूर दुकानं आहेत तिकडे.
तीस रुपये, दैव्यानी सेट घ्या तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये.
चला तर आपल्या इकडे जावेद काय बोलतोय बघूया. जावेद दादा आपला काय बोलतोय बघूया.
आमचा गाडेगार आहे, थंडा आहे, दहा रुपये गलास.
हा तर तुम्ही किती वर्ष इथे दुकान आपल्या?
आमचं इथं आम्ही हार वर्ष आम्ही इथं आमचं दुकान असतो.
दरवर्षी वेगवेगळा हे असतो ज्यूस.
नाही नाही, ह्याच आपला ज्यूसच, बाकी आपला काय नाही.
तर मित्रांनो जावेद दादा आपल्या दोन माहिती सांगितलेली आहे. तर मित्रांनो आता मोठ्या प्रमाणे गर्दी होत आहे.
तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. या या सेलकडे या. लक्ष्मी धमाका सेल.
Kokani samir YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
हा तर मित्रांनो ह्याला ह्याचे माझ्या व्हिडिओचा हा पोरगा आहे तो दररोज बघत असतो, तर तो आपल्या युट्यूबवरती थोडी माहिती देता. चला तर आता आपण पुढे पुढे जात आहोत. तर मित्रांनो तुम्ही इकडे बघत आहात मार्केट हा पूर्ण हा जो भरलेला आहे इकडे मार्केट बघा, पूर्ण जत्रेमध्ये हा मार्केट भरलेला आहे. आणि इकडे वरच्या आयटीला पण आहेत दुकान आहे इकडे बघा, इकडे बघा किती पब्लिक आलेलं आहे वरच्या आयटीला.
हा बघा इकडे मोठा असा मार्केट झालेला आहे इकडे जत्रेमध्ये. किती मोठी मोठी दुकानं आहेत हे बघा. जत्रेला आहे ना.
महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल, कोणतीही वस्तू घ्या फक्त तीस रुपये.
तर मित्रांनो आता तर एकदम फुल पब्लिक जमा झालेलं आहे बघा. चला आता मित्रांनो इकडे पोरं आलेले आहेत सर्व जत्रेसाठी. बघा समोर सर्व पोरं जत्रेसाठी आलेले इकडे. तर मित्रांनो आता इकडे अं, जे इकडे गाड्या बसवले आहेत, म्हणजे दुकानात जे बसवले त्यांच्या पावत्या फाडत आहेत. वीस वीस रुपये वीस रुपये पावती आहे हे बघा. आणि आता ही पावती यांनी फाडलेली आहे, वीस रुपयाची पावती. आता जेवढे दुकान इकडे बसलेले आहेत वरती त्या सर्व दुकानात पावती फाडणार आहेत आपले नारायण दादा आणि आणि आपला रवींद्र दादा आहे सोबत पावती फाडण्यासाठी. हे बघा यांची एक पावती फाटलेली आहे इकडे.
हा बघा, या आंबवणे गावचे आमचे दादा सिद्धू दादा आणि आपल्या वहिनी आंबवणे गावातून खास इकडे जत्रा बघण्यासाठी आलेले आहेत. आणि ह्या आहे हा, चला तर हा एक आपला सबस्क्रायबर आहे, आपला व्हिडिओ बघत असतो आपण. तर तुम्ही पण आपला व्हिडिओ बघत जा Kokani samir युट्यूब चॅनलवरती.
या या सेलकडे या.
चला तर हे बघा, इकडे आपले पणदेरी गावातले सर्व आपल्या जत्रेत आलेले आहेत.
माळा घ्या तीस रुपये, पर्स घ्या तीस रुपये, नेकलेस
हा, हे शाळेवरचे हेडमास्टर तुम्ही बघत आहात.
तीस रुपये, काय बी घ्या तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. सेलकडे या तीस रुपये, पर्स घ्या तीस रुपये, चक्री घ्या तीस रुपये, काय बी घ्या तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल, महागाईच्या काळामध्ये स्वस्ताची कमाल. काय बी घ्या तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये. कुंदन चाप घ्या तीस रुपये, बक्कल घ्या तीस रुपये. देव्यानी से
बघा आहात म्हैसूर कसा आहे? एकच नंबर आहे ना,
एक नंबर क्वालिटी.
एक नंबर म्हैसूर आहे इथला. तुम्ही पण खाऊन बघा इथे.